ए बाई, काय? अरे, काय म्हणणं आहे तुझं?
मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
मला दादला नको ग बाई.
मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
हो, हो, हो. अगं बाई, तुला का दादला नको? काय तुला एवढी अडचण झाली? हा?
सांगू?
सांग, सांग, सांग.
खरं खरं सांगू?
खरं खरं सांग, खरं खरं सांग.
आता आपल्या दिंडीत नाश्त्याला कांदा पोहे आहे.
हो, बर बर, मग?
दुपारी पुरणपोळी आहे.
मग?
संध्याकाळी भाकरी पण आहे, सगळं काय.
अहो, हे दिंडीचं झालं, तुमचं सांगा.
म्हणून म्हणतो वारीत चला तर काय का तुम्हाला?
अरे रे, तुला काय खायला आहे का नाही?
घरी काय खायला देतात माहिती का तुम्हाला?
काय काय देतात खायला घरी तुला?
आंबाड्याची भाजी.
आंबाड्याची भाजी.
आणि जोंधळ्याची भाकर.
जोंधळ्याची भाकर. अरे रे रे.
आणि त्या भाजीवरती तुम्हाला काय सांगू?
सांग, सांग, सांग.
त्यावर तेलाची धार नाही.
हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा. हो, हो, हो. अगं बाई, बरं, खाया पियाचं ठीक आहे, चला, खाया पियाचं भागून जाते. आणखीन असं काय झालं त्याने तुला खायला पाहिजे?
जाऊ द्या.
काय?
त्या बाया नवीन नवीन साडी नेसतात.
हो रे, सगळ्या बायांनी नवीन नवीन साड्या नेसल्यात.
त्या काय काय मोरपंखी काय, बनारसी काय, शेरवानी काय आणि काय, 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 काय?
अरे बरं, तुला पण तर आहे ना.
नाही ना बाबा.
अरे, तू कपाटात ठेवलेस.
अरे, फाटकीच चोळी, फाटले नाही पण फाटते.
असं असं.
फाटकीच चोळी.
हो हो हो, हा.
तुटकं धोतर.
तुटकं धोतर. अरे धोतर.
साडी, साडी.
साडी, साडी. हा.
धोतर नेसलं ना म्हणून धोतर.
हा.
नाही, नाही, साडी.
हा.
आणि त्याच्यामध्ये बरं असू दे.
हा, मग?
फाटकी चोली असं की नाही?
हा.
तुटकी साडी असं की नाही?
हा.
चहामध्ये बटर खाई की नाही?
हा हा.
हा? एवढा विषय चाललाय तरी चहा बटरच चाललाय बाबा यांचा. मला जळवण्यासाठी करतेस का काय?
हा? काय ग लक्ष, शांत राहा, खाऊ नको. बर, ठीक आहे.
तू आंबाड्याची भाजी खाते आणि तू चहात बटर खाते.
पदर घ्या, पदर.
बरं बरं, गार घ्या, गार घ्या, गार घ्या. पुढचं सांगा. हा, बरं, तुला फाटकी चालल.
शिवायला दोरा मला दादला.
असं. हिला नवरा नको ग बाई.
मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हो हो हो, ए बाई.
एवढा सगळा आहे.
अगं बाई.
अगं विचार कर.
अगं बाई, काय रडते तू?
खायला लिहायला सगळं काय.
बर.
पण झोपायला तरी नीट पाहिजे ना.
मग झोपायला तुला काय पाहिजे?
वलकटी नाही रे बाबा, कागदावर झोपते मी.
अगं बाई, तू एवढी मोठी, तुला कसं काय जमल?
अरे बाबा, तुटकीच नऊवार आणि मोडकाच पलंग.
अरे मोडका नाही, पलंग चांगला होता, तुझ्या वजनाने तुटला.
असू दे, असू दे.
मग?
तुला काय माझा दादला कमी वाटला काय?
बर बर.
तर ती तो 200.
अरे तरी दादला नको म्हणतीय तू, काय म्हणायचं या बाईला आता म्हणा, हा?
कारण का आता बाबो, त्या पलंगाच्या काट्या लागतात ना.
बर बर. अगं बाई, ओ बाई, ऐकता का? तुमचा दादला तसला आहे का? तेव्हा तसला. यावन रंबीच्या नानाई मला दादला नको ग बाई. कोण कोण? बरं, काय मग तुझं म्हणणं आहे आता?
वाटतो पण तसा नाही हो, आतल्या गाठीचा आहे तो.
<laughs> अरे.
तसं नाही.
मग?
काय कमी पडून दिला का हिला?
आता बघा, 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 3 तोल्याची गंठण.
गंठन दाखव बाई, तुझी गंठन दाखव. अरे बापरे.
ती बोर माल. तुला पण नको ठेवू, मी घेणार नाही बाई. अहो, सुरतीचं मोती आणि गुळदाव सोने.
बर.
एवढूचा मनी पण नाही ग. पुढचा बघ ना, चहा पितेस तरी तुला दिसत कसा नाही मनी माझ्या गळ्यात तुला.
अगं बाई, तुझ्या अंगाला शोभल एवढा मोठा कुठून आणायचा? हा?
50 तोला मांगताय मेरे को.
वो देख, उधर उधर साहेब है, इसको 50 तोला चाहिए. कैसा देने का 50 तोला इसको?
देणार देणार, हात केला म्हणजे देणार. असा हात केला, 50 गुणिले 5, 250 तोला फुकट. आणि या राजा कलेने.
बरं बाई, हे सगळं मान्य आहे. हा, बोला.
आपली हिंदी संस्कृती आहे.
हिंदू, हिंदू, हिंदू.
म्हणजे एक नवरा आणि एक बायको.
बर बर, मग आता मग काय?
एक नवरा, एकच बायको. रामाचे ना आपण.
वा.
एक पत्नी आणि एक वचनी.
बर.
मग आता कसा जरी असला तरी माझा दादला आहे ना बाबो. असा चांगला जरी झाला,
कडीवर घ्या.
दाढी लागते ते.
दाढी लागते होय. बर बर.
मग आता काय, एक वचनी एक पत्नी, त्याच्यामुळं आपण असा विचार केला, आपली हिंदू संस्कृती आहे, म्हणजे त्याच्याशीच एकनिष्ठ राहिलं पाहिजे.
वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
वारकऱ्यांनी वारीशीच एकनिष्ठ राहिलं पाहिजे.
जोरात टाळ्या वाजवा, जोरात जोरात.
म्हणून एका जनार्दनी समरस झाले.
झाले.
गेल्यावर, अर्धवट वाटेतनं पडल्यावर नाही. एका जनार्दनी समरस झाले. बघ केवढा धाक, डोक्यावर पदर, तोच खरा इंडियन मदर.
आजकालच्या बायांना डोक्यावर पदर आवडत नाही.
तो असा घेत होता.
बर बर.
डोईचा पदर आला खांद्यावर, उगाच म्हणलंय का?
बर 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 बर, बरोबर आहे.
एका जनार्दनी समरस झाले आणि तो रस येथे नाही, इथे नाही तो रस. मेले बर तिकडं. मला दादला नको ग बाई.
दादला नको ग बाई.
खाली बसा, खाली बसा. हो, चला चला, मस्तपैकी जागरणाला जाऊ आणि तिकडंच माऊलींच्या इथं आराम करू, मस्त जागरण करू. हो, घेतले कानकापड. नाही नाही, बाणकापड घेतले ना. पहिल्यांदाच चाललो जागरणाला, कसं असतं काय आता अनुभव बघू.
मस्त पंचपदी बोलतात, अभंग बोलतात, प्रत्येकाला चाल देतात.
मजाच येणार आहे जागराला. हा माझ्या ज्ञानोबारायांचा तंबू इकडं आहे. आज खऱ्या अर्थाने मला माझ्या जीवनातला खूप सुंदर असा क्षण माझ्या जीवनातला. मी कधी आलो नव्हतो जागराला, पण आज पहिल्यांदा मी जागराला आलो आहे आणि सगळी वारकरी झोपले असल्यामुळं मी बॅक कॅमेरा करून बोलतो आहे, कारण की जास्त आवाजात इथं बोलता येत नाही. खरंच खूप छान वाटतंय. आता इथं लगेचच जागर चालू होणार आहे. आता वाजलेत 12 काहीतरी, 12च्या नंतर काहीतरी 1 वाजता जागर चालू होईल आणि त्या जागरासाठी मी इथं आलेलो आहे. पहिल्यांदा आलो, पण खूप खरंच खूप भारी वाटतंय, खूप छान वाटतं. माऊलींच्या समोर झोपणं काय काय, खरंच ही वारकरी खूप एक नंबर वारकरी आहे सगळी. अशा वारकऱ्यांच्या खरंच पायच पडायला पाहिजे. चला, मी पण थोडा आराम करतो आणि आराम केल्यानंतर मी जागराला उठेन. चला, शुभरात्री. इथं बोलता येत नाही, वारकरी सगळे झोपले. शुभरात्री, चला बाय बाय.
महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली. ही संत मंडळी सुखी असो. माझ्या विश्वासा भाविकांसी, ज्या मुखी निदान पांडुरंगा, देशील तरी पाय पांडुरंगा, आणि तुझे काही न मागू देवा, मज ठेविल पायी संतांचिया. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
श्री विठ्ठल. आताच जागर झालेला आहे आणि जागरामध्ये तुमच्याशी मला बोलता येत नव्हतं, त्याच्यासाठी क्षमा असावी. पण जागराचं एक सत्र संपलेलं आहे, 12 ते 2:30. आता 2:30च्या नंतर लगेच जागर चालू झाला आहे आणि जागर झाला आणि लगेच मी दर्शन आलो, कारण की आम्हाला दर्शन फ्री आहे, लगेच सुट्टी दर्शन आहे आम्हाला. माऊली ज्ञानोबाराय. रात्रीचे आता वाजलेत 2:44 झालेत, तरीसुद्धा लोक लाईनीला आहेत. 2:44. चला तर श्री विठ्ठल माऊली, आपला माऊलींचं दर्शन फक्त आणि फक्त 2 मिनिटात झालेलं आहे, कारण की आपण जागराला असल्यामुळं जागराच्या मंडळींना लगेच जाऊन देतात. तत्पूर्वी आज माझ्या माऊलींचा रथ सकाळी पूर्ण रात्रभर रथाचा सजावट चालू होती तरडगाव तर्फे. तरडगाववाल्यांनी, इकडल्या भाविकांनी आपल्या माऊलींचा रथ बघा कसा सजवला आहे, खूप सुंदर रथ सजवला आहे. आणि आता मी परत चाललो जागरामध्ये. चला श्री विठ्ठल. जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. पाहता पाहता म्हणा न पुरे धनी. विठ्ठला संदेह निवाले तुझेपण, संदेह निवाले तुझेपण. बाप रखुमादेवी वरू कोणा बारली तार.
मुकुट सकळा मणी धन्य तुझी विठोबा. मुकुट सकळा मणी धन्य तुझी विठोबा. आता कोठे जावे मन. कान्हा रे मनमोहन. का पगडारो देखे अनेरा. देखे तो सब वही ने घेरा. कान्हा रे मनमोहन लाल. सबही विसरू. महाराज ज्ञानेश्वर. महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर. इथं मारला फेटा.
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
आपलं वय झालं हे कळत नाही.
चला श्री विठ्ठल. अशा प्रकारे आता जागरण करून आत्ता चाललो आपण आंघोळीला. आंघोळ करून परत तयार होऊन आता नंबरला लागू. आता मी काय शूट करत नाही, खूप दमलो. चला श्री विठ्ठल, बोलतो नंतर.